व्यावसायिक शिक्षणासाठी सीईटी परीक्षा बंधनकारक आहे. आता सीईटीचे अर्ज भरण्याची प्रक्रिया सुरू झाली आहे, पण आरक्षित प्रवर्गातून प्रवेश घेण्यासाठी विद्यार्थ्यांना जात वैधता प्रमाणपत्र आवश्यक असतं. त्यामुळे सीईटीचे अर्ज भरणाऱ्या विद्यार्थ्यांची सध्या जात प्रमाणपत्र पडताळणीचे प्रस्ताव सादर करण्यासाठी कोल्हापूरच्या जात पडताळणी कार्यालयात गर्दी पाहायला मिळते आहे.
स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत राखीव प्रवर्गातून उमेदवारी अर्ज भरताना जात पडताळणी कार्यालयात प्रस्ताव सादर केल्याची पोहोच जोडावी लागते. Kolhapur जिल्ह्यातील नगरपालिका आणि नगरपंचायतीच्या निवडणूक कालावधीत जात प्रमाणपत्र पडताळणीसाठी 414 प्रस्ताव सादर झाले. इचलकरंजी आणि Kolhapur महानगरपालिकेच्या निवडणुकीवेळी 322 प्रस्ताव आले. जिल्हा परिषद निवडणुकीसाठी 166 आणि पंचायत समितीच्या निवडणुकीतील उमेदवारांचे 266 प्रस्ताव कोल्हापूरच्या जात पडताळणी समितीकडे सादर झाले आहेत.
Kolhapur आणि इचलकरंजी महानगरपालिकेच्या इलेक्शनच्या एकूण 321 प्रस्ताव प्राप्त झालेले आहेत. तसेच नगर परिषदचे 414 आणि जिल्हा परिषद व पंचायत समिती यांचे एकूण 432 प्रस्ताव या कार्यालयास प्राप्त झालेले आहेत.
दुसरीकडे सीईटी परीक्षेसाठी अर्ज भरण्याची प्रक्रिया सुरू झाली आहे. कौशल्य आधारित शिक्षणाकडे विद्यार्थ्यांचा कल वाढलाय. संबंधित अभ्यासक्रमासाठी राखीव प्रवर्गातून प्रवेश घेताना जात वैधता प्रमाणपत्र सादर करावं लागतं. त्यामुळे सीईटीचा अर्ज भरल्यानंतर जात पडताळणीचे अर्ज सादर करण्यासाठी विद्यार्थी आणि पालकांची गर्दी पाहायला मिळतेय. एकेकाळी कोल्हापूरच्या जात पडताळणी समितीकडे प्रलंबित प्रस्तावांचे ढीग असायचे, पण आता प्रस्ताव सादर केल्यानंतर 6 महिन्यात संबंधित प्रकरणाची निर्गत करणं बंधनकारक आहे. त्यामुळं परिपूर्ण प्रस्ताव असल्यास संबंधिताला 15 ते 20 दिवसात जात वैधता प्रमाणपत्र देण्याचं काम कोल्हापूरच्या जात पडताळणी कार्यालयाकडून होत आहे.